माझे वडील माझ्या जीवनातील सर्वात महत्त्वाचे व्यक्ती आहेत. ते फक्त माझे आई-वडील नाहीत, तर माझे मार्गदर्शक, मित्र आणि सर्वात मोठे प्रेरणास्थान देखील आहेत. ते नेहमी मला योग्य मार्ग दाखवतात आणि मी आज जो काही आहे त्यांचे संपूर्ण श्रेय त्यांना जाते. प्रत्येक वेळी जेव्हा मी त्यांच्याबद्दल विचार करतो, तेव्हा माझ्या मनात त्यांच्याविषयी प्रचंड आदर आणि प्रेम उमलते. माझे वडील रोज सकाळी लवकर उठतात आणि चेहऱ्यावर हसू ठेवून त्यांचा दिवस सुरू करतात. ते ऑफिसमध्ये खूप कष्ट करतात, मात्र कधीही तक्रार करत नाहीत. मला आवडतं. एकदा माझ्या वडिलांना ऑफिसमध्ये खूप ताण आला होता, पण
तरीही ते घरी आले आणि मला होमवर्क शिकवायला लागले. त्यांनी मला कधी जाणवू दिलं नाही की त्यांचं मन कुठेतरी इतर आहे. त्यांच्या या समर्पणामुळे मला कधीकधी आश्चर्य वाटतं की ते हे सगळं कसं व्यवस्थित करत असतील. त्यांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये असलेला समर्पण भाव मला खूप शिकवतो. एकदा शाळेच्या स्पर्धेत मी धावण्याच्या शर्यतीत हरलो होतो. मला खूप निराश वाटत होतं. घरी आल्यावर मी वडिलांशी बोललो, तेव्हा त्यांनी मला सांगितलं, हरणे हा प्रवासाचाच एक भाग आहे, पण खरी जिद्द म्हणजे पुन्हा प्रयत्न करणे. त्यांच्या या शब्दांनी मला खूप धीर दिला आणि त्यानंतर मी नेहमी त्यांच्या सल्ल्यांचं पालन केलं. माझे वडील नेहमीच माझ्याशी संवाद साधतात. कितीही व्यस्त असले तरी ते मला विचारतात, आज शाळेत काय झालं? किंवा तुझं मित्रांशी कसं चाललंय? मला त्यांचं हे कुतूहल नेहमी आवडतं, कारण त्यामुळे मी त्यांच्याशी मनमोकळेपणाने बोलू शकतो. एकदा शाळेत माझं गणितातलं उत्तर बरोबर आलं नव्हतं, पण मला वाटलं की माझी चूक लहान आहे आणि त्याबद्दल घरच्यांना सांगायचं कारण नाही. पण जेव्हा मी वडिलांशी याबद्दल बोललो, तेव्हा त्यांनी मला समजावलं की लहान चूक समजून घेऊनच आपण पुढे जाऊ शकतो. माझे वडील मला नेहमी शिकवतात की जीवनात फक्त यश महत्त्वाचं नसतं, तर आपण दररोज स्वतःला किती सुधारतो हे महत्त्वाचं आहे. त्यांच्या शब्दांमुळे मला दररोज स्वतःला सुधारण्याची प्रेरणा मिळते. एकदा त्यांनी मला एक उदाहरण दिलं, तुला जर एखादा मोठा पर्वत चढायचा असेल, तर तिथपर्यंत पोचण्यासाठी रोज एक पाऊल पुढे टाकावं लागतं. या उदाहरणाने मला शिकवलं की कोणतीही गोष्ट एकाच वेळी मिळत नाही, तर रोजच्या छोट्या प्रयत्नांनीच मोठं ध्येय गाठता येतं. त्यांची एक खासियत म्हणजे ते कोणत्याही परिस्थितीत शांत राहतात. एकदा आमच्या घरात छोट्या कारणावरून वाद झाला होता, पण वडिलांनी त्यावेळी सर्वांना शांत केलं आणि संयम ठेवून गोष्टी समजावून सांगितल्या. मला त्यांची ही शांतपणे निर्णय घेण्याची कला खूप आवडते. माझे वडील माझे खरे हिरो आहेत. त्यांनी मला शिकवलं आहे की जीवनातल्या प्रत्येक चढ-उतारांमध्ये मजबूत राहायचं. त्यांचं प्रेम, त्यांचं मार्गदर्शन आणि त्यांचं निस्वार्थपण मला नेहमीच प्रेरणा देतं. ते माझ्यासाठी फक्त वडील नाहीत, तर एक खंबीर आधार आहे. त्यांच्याकडे कष्ट, त्यांच्यासारखं समर्पण आणि त्यांच्यासारखं मनस्वीपण मला नेहमी आदर्श वाटतं.